नमस्कार दादा.
नमस्कार.
हां, काय किंमत लावली याची?
हे सांगायचे एक्केचाळीस.
सांगायचे एक्केचाळीस हजार.
हा हा पस्तीसला द्यायचं.
फायनल कितीमध्ये येईल?
हा हा दोन दात आहे.
पस्तीसला फायनल येईल. आणि दाताला कसा आहे? दोन दात आहे. बरं, कामाचा आहे का रेसिंगचा आहे?
नाही, रेसिंगचा आहे, रेसिंगचा आहे.
रेसिंगचा आहे. पटावर पडवला आहे?
हो मग.
कितीदा पडवला आहे?
गंज सात सात आठ दहा आठ.
हां, लाईनवर पडतो का?
हो.
बरं, लाईनवर पडतो मित्रांनो, पटावरचा आहे आणि गॅरंटीचा माल आहे.
हा, पूर्ण गॅरंटीचा आहे.
तर ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर अं, चाळीसगाव बैल बाजाराला व्हिजिट करू शकता आपण.
हा थांबा. यो बी पटाचा आहे, आदत आहे वासरू.
हां, हा पण प हा आदत आहे, पटावर पडवला आहे.
हा हो, यो बी पाहिलं.
हां, याची किंमत काय आहे?
त्याचे सांगायला पन्नास.
सांगायला पन्नास हजार.
हा,
आणि फायनल कितीमध्ये येईल?
चाळीसला.
चाळीसला फायनलमध्ये येऊन जाईल मित्रांनो.
हो,
चाळीसगाव बैल बाजाराला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि रेसिंगचे गोरे आहेत, आदत गोरे आहेत, हा, दुधाचा दाताचा आहे, एकच नंबर आहे.
दूधचा दात बच्चा आहे. हा,
ज्यांना कोणाला घ्यायचे असेल मी नंबर देतो तुम्हाला. आणि हा तो पण दूध, त्याची काय किंमत आहे?
यो बी दूधचा दात बच्चा आहे. ते सांगायचे एकतीस.
एकतीस हजार.
हा, पंचवीसला.
फायनल पंचवीसला येऊन जाईल.
हां,
हां, तर आपलं नाव आणि नंबर सांगा दादा तुमचा.
ऐंशी पंचावन्न नाव, झिरो एक झिरो तीन डबल झिरो.
ऐंशी पंचावन्न झिरो एक झिरो तीन डबल झिरो, दिलीप ऐरे.
हां, दिलीप आयरे.
तर अ, यांचा नंबर दिलेला आहे दिलीप ऐरे दादांचा. ज्यांना कोणाला अ, गोर आवडला असेल तर त्यांनी चाळीसगाव बै बैल बाजाराला व्हिजिट करून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद.